सोलापूर ग्रामीण LCBची मोठी कामगिरी. जबरी चोरी करणारी टोळी अटकेत. होटगी येथील साईबाबा मंदिराच्या पाठीमागे एका तरुणास मारहाण करून लूट करणाऱ्या तिघांच्या टोळीला सोलापूर ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. आरोपींकडून एकसष्ट हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल आणि दोन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. राजस्थानातील हेमाराम जाट वय अठरा यांना मोटारसायकलवरून लिफ्ट देत तिघांनी त्यांना तलावाजवळ नेऊन शिवीगाळ, मारहाण करत सदतीस हजार तीनशे रुपये, मोबाईल, स्मार्टवॉच आणि सोन्याचे पदक लुटले होते. याबाबत वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी नागनाथ खुणे यांच्या पथकाने तपास करून जुना पुनानाका येथे तिघांना अटक केली. अटक आरोपी विकी गायकवाड, विनोद उर्फ रावण गायकवाड व जगदीश उर्फ राजू संगटे यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर आरोपी हे सराईत गुन्हेगार असून यापूर्वी विकी गायकवाडवर एमपीडीए अंतर्गत कारवाई झाली आहे. ही टोळी लिफ्टच्या बहाण्याने लूट करत असल्याचे उघड झाले आहे.